राम राम मंडळी, जय खानदेश भाऊ. झटक मटकमध्ये तयारी केली, आम्ही जातोय आज मनुदेवी माताला. दोन नंबर रेडीच होती, पण आजीने पहिले सीटवर हात मारला. म्हटलं आजी तू कस काय चोंगे म्हणे, दोन दिवस झाले सीट बुकिंग केली म्हणे. हा पागल समजतो कोणी मला, चाल म्हणे मागे बाईस मालकीन मी म्हणे आज. म्हटलं बापरे पयारा बोल लवकर. आता मागे कोण कोण, मी, आमचे मोठे बंधू आणि यशू दादा. मागचा व्ह्यू पाच पाच पोहोचला आम्ही सातपुडा पर्वतला. अरे बापरे, दिल तो गार्डन गार्डन हो काय भाई, आपला एकच नंबर व्ह्यू होता ना. गाडी लावली भाऊ पार्किंगला. मग आता साडी वगैरे घेऊ म्हटलं आईसाठी. गेलो दुकानावर भाऊ, लटकला मार्केटिंगसाठी. म्हटलं दादा हो, आई काही मार्केटिंग दे ना, दे ना पटका मा साडी आता आमले बी हिरवा कलर मा आणि नांदच कुड म्हटलं भाऊ. आणि गेलो आम्ही दर्शनाला पुढे. आता गर्दी गुर्दी काहीच नव्हती, पण मेन मंदिरमध्ये तर बापरे भाविकच भाविक. मी तर दाढी गोळी खाजायला लागला रे भाऊ. म्हटलं म्हणे तुम्ही माता लवकर बोलाव आम्हाला. मग आला भाऊ आमचा नंबर, नेसोली साडी आईला आणि मग केली आरती, मग दर्शन घेतलं आणि मनातली इच्छा मागितली भाऊ. आता ज्याला मनातली इच्छा मागायची आणि पुरी करायची असेल तर मग मनदेवी यावंच लागेल भाऊ. मग होमपूजा दर्शन घेतलं, मला नंबर धबधबाचा. ओ हो म्हटलं क्या सीन रे मेरा भाई. मग आमचा यश होता मम्मा मम्मा हे पाहिजे, त्याचा पत्ता चालेल ना भाऊ. मग गेले ते प्रेसिडेंट जवळ, प्रेसिडेंट जवळ त्याचा पत्ता पास झाला. मग गाड्याच गाड्या. मग घेतला एक एक ग्लास उसाचा आणि टाकला पोटामध्ये, निघाला आजीचा हात पकडून घरी. तर मंडळींनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय खानदेश, जय हिंद, जय महाराष्ट्र. फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या बोला फक्त.